नमस्कार. या जनजागृती मोहिमेचा एक महत्त्वपूर्ण टप्पा म्हणजे सर्व लोकांपर्यंत प्री एक्लॅम्शिया अर्थात गर्भावस्थेतील उच्च रक्तदाबचे धोके हे समजून सांगणे आणि त्या अनुषंगाने आज आपण प्रसूतीशास्त्र विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर तसेच औरंगाबाद स्त्रीरोग तज्ज्ञ संघटना, राष्ट्रस्तरीय स्त्रीरोग तज्ज्ञ संघटना फॉक्सी, राज्यस्तरीय स्त्रीरोग तज्ज्ञ संघटना एमॉक्स आणि मराठवाडा प्रभाग सोसायटी ऑफ फीटल मेडिसिन यांनी मिळून आम्ही आयोजन केलं एक छोट्याशा पथनाट्याचे.
पथनाट्य झाल्यावर पथनाट्य झाल्यावर इथेच आहेत, इथे आहेत ना?
पथनाट्याची संकल्पना डॉक्टर वीणा पानट यांची, तांत्रिक मार्गदर्शन लाभले डॉक्टर सोनाली देशपांडे यांचे, कला मार्गदर्शन डॉक्टर जयश्री जाधव यांचे, पटकथा आणि संवाद डॉक्टर स्वाती दंडे आणि आम्हाला सर्वांचं दिग्दर्शन, या पथनाट्याचं दिग्दर्शन केलं आहे डॉक्टर कमलेश महाजन यांनी. तर चला बघूया आजचं छोटं पथनाट्य, डॉक्टरांनी दिलेल्या सूचना पाळा, गर्भावस्थेतील उच्च रक्तदाब टाळा.
हा, वरती वरती.
वा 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 अंकुशराव झकास. तर ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, रुग्णांना ऐका, सासवांना ऐका, नवऱ्यांना ऐका, शेजाऱ्यांना ऐका, अंगणवाडी वर्करांना ऐका आणि बाकी साऱ्यांना, तुम्ही हे उपडी जमलेले सगळे पेशंट्स, त्यांचे नातेवाईक, सगळ्यांना ऐका. हा तर ऐका तर मग, आपला भारत देश दूध उत्पादनात जगात पहिला. टाळ्या टाळ्या.
आपला सचिन सचिन तेंडुलकर क्रिकेटमध्ये धावसंख्येच्या क्रमवारीत जगात हा
पहिला. सचिन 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 सचिन.
हा आणि विकसनशील देशांच्या क्रमवारीत आपला भारत देश जगात नाही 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 पाचवा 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 हा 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 गरोदरपणात होणाऱ्या मृत्युमुखीच्या दरात आपला भारत देश जगात अडुसष्टावा.
पहिला.
अरे थांबा, टाळ्या काय वाजवताय? गरोदरपणात होणाऱ्या मृत्युमुखी पडण्याच्या दरात आपला भारत देश अडुसष्टावा, ते सांगण्यासाठी तर हा सगळा खटाटोप आहे. हा
ठीक आहे ठीक आहे, पण त्याचं इतकं काय प्रेशर घ्यायला?
प्रश्न मी प्रेशर घेण्याचा नाहीये, प्रश्न आहे गरोदरपणात ब्लड प्रेशर वाढून होणारा गुंतागुंतीचा. बारा टक्के माता, किती? बारा टक्के माता या ब्लड प्रेशर वाढून होणाऱ्या गुंतागुंतीमुळे मृत्युमुखी पडतात. आणि त्याहून शर्मेची बाब म्हणजे वेळीच काळजी घेतली तर हे सगळं टाळता येऊ शकतं, न पेक्षा यातील धोका तरी कमी करता येऊ शकतो.
कसं?
कसं? तर तेच बघायला आपण इथे आलेलो आहेत. प्रस्तुत आहे छत्रपती संभाजीनगर येथील स्त्री आरोग्य तज्ज्ञ आणि डॉक्टर स्वाती दंडे लिखित एक अभ्यासपूर्ण पथनाट्य, ज्याचं नाव आहे डॉक्टरांनी दिलेल्या सूचना पाळा, गर्भावस्थेतील उच्च रक्तदाब टाळा.
सर थोडं मागे घ्या म्हणे. कूलर कूलर
हो, तर आता आपण आलेलो आहेत महाराष्ट्रातील एका मध्यमवर्गीय घरातील बाहेरच्या खोलीत. रविवारची दुपार आहे, मस्तपैकी सगळ्यांनी जेवण केलेलं असतं. तसा हा नवरा सुद्धा बायकोच्या हातचं मस्त मटणाचं जेवण करून चांगला झोपलाय. बघा काय घोरतोय, बाप रे. आणि त्याची बिचारी बायको जे पहिल्यांदाच गरोदर आहे, सात आठ महिन्याची, काम करून थकून बसली आहे. आणि हे काय, सगळ्या अंगावर सूज आहे तिच्या. आता पुढे काय होतं चला आपण बघूयाच.
कोणीतरी येणार. माईक माईक द्या ना जरा. काही उठणार नाही हा बाबा, मलाच उठावं लागेल. आई आई ग. हॅलो, हा कोण? ताई?
हम्म, बोल ग. अगं इतक्यात कुठे डिलिव्हरी? अजून तर सातवा का आठवा काही आठवत नाही बाई, पण पायाला अंगाला अशी सूज आली आहे जसं काही नववा संपल्यासारखी दिसायला लागली आहे मी. काय म्हणते दवाखान्यात? अगं गेलो होतो की बाई, दोन वेळा गेलो होतो. पहिल्यांदा गोड बातमी कळली तेव्हा यांनी नेलं होतं बाई कौतुकानं. मग काय संपलं कौतुक, पुन्हा काय नेलं नाही. मग पाचव्या महिन्यात थोडा त्रास झाला.
तिथला आवाज कमी करा, तिथला आवाज कमी करा.
आई आई आ, पाचव्या महिन्यात थोडा त्रास झाला म्हणून आशाबाईकडे गेले होते. अगं त्या आशाबाई अंगणवाडीत असतात ना त्या, तर त्या घेऊन गेल्या जबरदस्तीने दवाखान्यामध्ये. दवाखान्यात गेले तर ते डॉक्टर म्हणाले तुमचं बीपी का फीपी काय ते वाढले. मग म्हणाले मीठ कमी खा आणि जरा आराम करा म्हणाले. आराम, हम्म, मला जेव्हापासून आराम सांगितलाय मी तर करत नाही, यांचा भारी आराम वाढलाय बाई. मग म्हणाले की जरा आराम करा, तपासण्या करा, बीपीच्या काय गोळ्या लिहून दिल्या. पुन्हा म्हणाले द पुन्हा पुढच्या आठवड्यात नक्की या. मला दवाखान्यात जायचा भारी कंटाळा. मी काय त्या गोळ्या घेतल्या नाहीत, त्या तपासण्या केल्या नाहीत, पुन्हा त्या दवाखान्यात फिरकले सुद्धा नाही. पण आता असं डोकं जाम धरले, काय सांगू तुला. काय म्हणतेस? काय काय म्हणालीस?
किती वेळचा फोनवर बोलतेस गोलो गोलो, जरा रविवारचं झोपू दे की मला.
अहो अहो माझं डोकं खूप दुखायला लागलंय अचानक, खूपच दुखायला लागलंय.
आता ताईसोबत बोलताना नव्हतं वाटतं दुकान, बिचारा गबस म्हणलं की.
नाही नाही हो, खरंच सांगते, माझं डोकं खूप दुखायलंय, जीव घबरा घबरा व्हायला लागलाय हो. जरा सासूबाई आहेत का बघा मध्ये, बोलवा बरं पटकन.
आई, ये आई, अगं बघ बरं कसं करायला लागली.
काय रे बाळा? हं, काय कटकट आहे मेली, जरा दुपारचं निवांत पडावं तर ते नाहीच या घरात. अरे अजून आठवाच ना महिना हिला, इतक्यात कसला आलाय त्रास? काय आजकालच्या मुलींचे नखरे. अरे तू तू पोटात होतास ना तर मी शेतातच बाळण झाले, लगेच कामालाही लागले. आणि वय वय तरी किती कमी होतं माझं तेव्हा. अवघ्या तिशीत कुटुंब कल्याणचं ऑपरेशनही झालं. नाहीतर आजकालच्या घोड नवऱ्या तिशीत लग्न आणि बत्तीशीत पायलट करेन. हा
काळ बदलला सासूबाई, काळ बदलला सासूबाई, काळ बदलला सासूबाई, काळ बदलला सासूबाई. हा, धोरणं आता स्वीकारा नवी, धोरणे आता स्वीकारा नवी. प्रत्येक डिलिव्हरी दवाखान्यात, प्रत्येक डिलिव्हरी दवाखान्यात, हो दवाखान्यातच व्हायला हवी. काळ बदलला सासूबाई.
आई ग, आई आई
अगं आई, ही दिसायला जरी जाडजूड असली ना तरी हिच्या अंगात रक्त कमी आहे असं डॉक्टर बोलले होते. ते असे बी म्हणाले की हिच्या रक्त तपासण्या आणि सोनोग्राफी बी करून घ्या. तुला बोललो तर तू म्हणले आम्हाला काय लेकरं नाही झाले का?
हा बोलले.
आणि काही हिच्या माहेरचे पैसे लावणार आहेत का? मग राहू दे.
हे कधी बोलले मी?
अहो अहो ते सगळं राहू द्या हो, मला मळमळायला सारखं वाटायला लागलं. उलटे उलटे याला का काय असं वाटतंय?
अगं मळमळतंय ना तुला तर दोन बोटं घाल घशात आणि कर उलटी. त्या उलटीचं काय मला एवढं कौतुक? तुझ्या जुळ्या ननंदा जुळ्या नंदा पोटात होता तर नऊ महिने मला उलट्या होत होत्या, पण हू नाही का चू नाही, पोट तर दुखत नाहीये ना, मग मिळवलं.
अहो किती वेळा सांगितलं सासूबाई, आता मला सहन होत नाही हो. डोकं गच्च धरलंय, हाता पायाला बघा केवढी सूज आली आहे, मळमळ व्हायला लागली आहे, जीव जीव घबरा घुबरा व्हायला लागलाय हो. आणि आणि अहो आता अंधुक अंधुक दिसायला लागलंय. आता आता तर इथं होते हो हे, आता कुठे गेले? अहो आणि आणि माझ्या पोटात दुखलेलं पाहिजे ना तुम्हाला. घ्या घ्या, इथे इथे छातीच्या खाली पोटाच्या वर दुखायला लागलंय. आई आई ग, आई ग.
गरोदरपणात गरोदरपणात मळमळ, डोकेदुखी, अंधुक दिसणे. गरोदरपणात मळमळ, डोकेदुखी, अंधुक दिसणे हीच तर उच्च रक्तदाबाची लक्षणे, हीच तर उच्च रक्तदाबाची लक्षणे. आणि यातच जर आला झटका, आणि यातच जर आला झटका, न ठरो ही शेवटची घटिका, न ठरो ही शेवटची घटिका.
ए चुप रे, आम्हाला घाबरू नकोस. ए पोरा, ए पोरा, ही अशी आकडी आली म्हणजे काय करत राहिली रे? हिला खरंच झटका आला का काय? जा पळ त्या शेजारच्या अंगणवाडीतल्या ताईंना घेऊन ये बरं.
हो हो हो.
कुणी सांभाळायची ही नसती ते र, आता ना माहेरीच पाठवून देते हिला.
आई, आशा ताई आले.
अहो काकू, अहो हिला खरंच झटका आलाय. मान एकीकडे करा, नाहीतर उलटी फुफ्फुसात जाईल. कपडे थोडे सैल करा. नका नका, चमच्याने दातकीळ उचकटायचा प्रयत्न नका करू, जास्त इजा होते. अरे रे, जीभ चावलीच गेली वाटतं झटक्यामुळं. तोंडातून थोडं रक्त पण येतंय. बाई ग, हुश, थांबला बाई झटका एकदाचा. अहो अहो, पाणी काय होतंय घशात? शुद्धी तर आहे का ती? पटकन ॲम्ब्युलन्स बोलवा, लगेच दवाखान्यात न्यावे लागेल. एकशे आठ नंबरला फोन करा.
अगं इतक्यात कुठे डिलिव्हरी घ्या, अजून आठवाच महिना ना हिला, आणि आता थांबला ना झटका हिचा आता.
काकू, बीपी वाढल्यामुळे आलेला झटका आहे तो, ताबडतोब दवाखान्यात न्यावेच लागेल. डिलेव्हरी कधी करायची ते डॉक्टर ठरवतील. भाऊजी, ते मागे एन सी कार्ड दिलं होतं ना, ते घ्या सोबत. चला चला दवाखान्यात नेऊ.
आणि अशा तऱ्हेने आणि अशा तऱ्हेने पेशंट सिरियस झालेली आहे आणि पेशंटला आता दवाखान्यात घेऊन जात आहेत. नशीब एकशे आठ नंबरची ॲम्ब्युलन्स तरी लगेच आलेली आहे. तर आता स्थळ आहे दवाखाना. आता नीट बघा काय होतं ते.
डॉक्टर आले, डॉक्टर आले. डॉक्टर डॉक्टर, अहो ही माझ्या घराशेजारीच राहते. सातवा का आठवा महिना आहे. मगाशी झटका आला म्हणून घेऊन आले ताबडतोब. ह्याच्या आधी मी सहाव्या महिन्यात एकदा घेऊन आले होते, ते पण त्यावेळेस इथे दुसरे डॉक्टर होते.
अरे क्लासिक एक्लेम्शियाची केस दिसतीये. बीपी किती आहे? एकशे साठ वा एकशे तीस. अरे बापरे, बाळाचे ठोके बरे आहे ना? चला चला बरे, चला आपण पटापट आयव्ही लावून टाकू, मेडिसिन सुरू करू, रक्त तपासणीला पाठवू. अरे नातेवाईक कुठं आहे? अरे नव नवरा कुठं आहे? सिस्टर पटापट कन्सेंट घेऊन टाका, मॅक्सल भरा, चला कॅथेटर करून टाकू. तुम्ही दाखवले ना पहिले, दाखवा बरं कार्ड.
चांगलं दोनदा दाखवलं, दोनदा. एकदा जेव्हा गुड न्यूज कळाली तेव्हा, आणि एकदा आशाताई घेऊन गेलं तर तिला दवाखान्यात दाखवायला.
अहो इतक्या महिन्यामध्ये फक्त दोनदाच दाखवलंय. अरे पहिल्यांदा जेव्हा दोन महिन्याची गर्भार होती तेव्हा मात्र बीपी एकशे दहा बाय सत्तर होतं, एकदम नॉर्मल. मग सहाव्या महिन्यात तुम्ही आशाताई वर्कर बरोबर आल्या होत्या तेव्हा बीपी एकशे चाळीस बाय ब्याण्णव होतं. त्या व्यतिरिक्त तुम्ही कधीही आले नाही. अरे आले असते तर कळलं असतं की बीपी वाढलंय, गोळ्या घ्याव्या लागतील, तपासण्या कराव्या लागतील, पण नाही, तुम्ही तर नंतर उगवलेच नाही.
नियमित तपासणी वारंवार, नियमित तपासणी वारंवार. नका खाऊ लोणच्याचा खार, नका खाऊ लोणच्याचा खार. सगळे लक्षात ठेवा, नियमित तपासणी वारंवार, नका खाऊ लोणच्याचा खार.
अरे बीपीची खाल्ली असती गोळी, बीपीची खाल्ली असती गोळी तर पुढचे धोके आपोआप टाळी, आपोआप टाळी.
द्या टाळी. <laughs>
तुमच्या बरोबर राहून माझं सुद्धा यमक सुधारायला लागलं. पण एक गोष्ट सांगते, जर लग्नाच्या वेळेस स्त्रियांचं वय पस्तीसच्या पुढे आहे किंवा तिला गर्भधारणा उशिरा होते, तिला जुळे मुलं आहे, तिचं वजन जास्त आहे, तिला मधुमेह आहे, तर अशा बायकांना ब्लड प्रेशर वाढण्याचा नक्की धोका असतो. अशा केसेसमध्ये आपण ॲस्पिरिनच्या गोळ्या, कॅल्शियमच्या गोळ्या हायर डोजमध्ये देतो, म्हणजे ह्या रक्तदाबाचा त्रास काही प्रमाणात कमी करायला आपल्याला नक्की यश मिळतं.
हो डॉक्टर मॅडम, ते तुम्ही लोणच्याच्या खाराचं काय म्हणाले हो मगाशी? ते सूत्रधार बोलले ते बरोबर आहे का? मी आता लोणचंच टाकणार होती बघा.
ब्लड प्रेशर वाढल्यावर ऐका नीट, ब्लड प्रेशर वाढल्यावर ऐका नीट, नका घेऊ वरतून मीठ, नका घेऊ वरतून मीठ.
हा हा वा वा हम्म
सूत्रधाराचे म्हणणे रास्त, सूत्रधाराचे म्हणणे रास्त, लोणच्यात मीठ असतंच जास्त, लोणच्यात मीठ असतंच जास्त.
वा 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 डॉक्टर मॅडम, तुम्ही तर एकदम शीघ्र कवीच निघालात हो. <laughs> बरं, पण मला आता सांगा, या केसचं आता काय करायचं? म्हणजे सोनोग्राफी करायची, काय करायचं?
नाही नाही, आता हिची सोनोग्राफी नक्की करणार, बट ह्याच तपासण्या आपण तीन महिने झाल्यावर किंवा चौथा महिना सुरू होतो तेव्हा केलं असतं तर आपल्याला कळलं असतं की बी पी वाढणार आहे का नाही, किती वाढणार, कोणते पेशंट सिरियस होणार. बट आत्ता आत्ता तर तो मुद्दाच नाही.
डॉक्टर ताई, माझ्या बायकोचं आणि बाळाचं कसं होईल जरा सांगता का?
हे बघा, तुम्ही जर नियमित तपासणी केली असती तर आपल्याला कळलं असतं ना की बी पी वाढलंय, आणि आपण हे सातव्या आठव्या महिन्यात बाळंतपण होण्याऐवजी गाडी ठीक नवव्या महिन्यापर्यंत घेऊन गेलो असतो आणि छान सुखरूप सुटका झाली असती. बट आता डॉक्टरांचे प्रयत्न चालू आहेत, बघूया. सूत्रधार महाशय, आता तुम्हीच तुमच्या खास शैलीत समजावून सांगा.
हा अंकुशराव, थोडं हो द्या दोन. हा तर ऐका ऐका सगळे ऐका, ते एकशे अठरा नंबरचे या ओपीडीतले पेशंट पण ऐका. <laughs> सुरक्षित मातृत्वाचा जर असेल ध्यास, सुरक्षित मातृत्वाचा जर असेल ध्यास, ठेवा डॉक्टरां वरती विश्वास, ठेवा डॉक्टरां वरती विश्वास. वेळोवेळी चेकअपचा होईल त्रास, वेळोवेळी चेकअपचा होईल त्रास, पण फळ मिळेल नक्कीच खास, पण फळ मिळेल नक्कीच खास. ऐका पुन्हा देऊन लक्ष, ऐका पुन्हा देऊन लक्ष, बीपी कडे करू नका दुर्लक्ष, बीपी कडे करू नका दुर्लक्ष. अशी ही झटक्यात रूपांतरित होई, अशी ही झटक्यात रूपांतरित होई, हातची केस हाताबाहेर जाईल, हातची केस हाताबाहेर जाईल.
गेली का केस हाताबाहेर? अरे देवा, माझ्या कर्मा, काय करू? माझी एकुलती एक सून होती हो, फार गुणाची सून होती. काय हाताला चव होती तिच्या, मटण तर अशी भारी बनवायची. अरे माझ्या देवा, गेली हो माझी सून.
काहीतरीच काय बोलताय सासूबाई, काहीतरीच काय बोलताय. तुमची सून आता ठीक आहे, पण आतमध्ये पण तिला झटका आला होता, बीपी पण खूप वाढलं होतं बरं का. आता बाळाचं वजन आठव्या महिन्याचं म्हणून बरं होतं आणि तिची तिचा जीव वाचवावा म्हणून आम्ही ताबडतोब डिलिव्हरी करून घ्यायचा निर्णय घेतला. तपासल्यावर लक्षात आलं की पिशवीचं तोंड घट्ट बंद आहे, म्हणून लगेच सीझरचा निर्णय घेतला. म्हणून आज तुमची नात सुखरूप आहे बरं का. आठव्या महिन्यामध्ये झाली म्हणून फक्त काचेच्या पेटीमध्ये ठेवली आहे.
हो का? मग आता सुट्टी सुट्टी कधी होणार? चला घरी जाऊ, चला.
सुट्टी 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 काय घेऊन बसलाय सासूबाई?
सात दिवस तरी काही तिची सुट्टी होणार नाही. तिचा बीपी कमी नको का व्हायला? आणि सुट्टी झाल्यावरही दर सात दिवसाला बीपीला यावंच लागेल तिला, लक्षात ठेवा.
अहो मॅडम, आम्ही फार लांब पटरीच्या तिकडे राहतो, असं सारखं सारखं कसं दाखवायला जमलो आम्हाला?
अहो काकू, तुमच्या घराशेजारी जो दवाखाना आहे ना, तिथे जरी बीपी चेकअपला घेऊन गेलात तरी चालेल. बीपी जर एकशे चाळीस बाय नव्वदच्या वर गेलं तर मग घेऊन या इकडे. कधी जर डोकेदुखी झाली, अंधुक दिसलं, मळमळ जर व्हायला लागलं तर लगेच इकडे घाटीत घेऊन या. बरोबर आहे ना डॉक्टर?
बरोबर, अगदी नीट बोलला तुम्ही. तिला आपल्याला पुढे तीन महिने लक्षात ठेवा, तीन महिने तिच्या बीपीवर लक्ष ठेवावंच लागेल. आणि मनाने बीपीच्या गोळ्या कमी जास्त करायच्या नाही बरं का. आणि बीपीच्या गोळ्यांबरोबर लोहयुक्त गोळ्या आणि कॅल्शियमच्या गोळ्या पण रेग्युलर घ्यायच्या. त्याच्याबरोबर आपली पेशंट सुदैवी होती बरं का, नाहीतर मग बीपी वाढून लिव्हर फेलियर, किडनी फेलियर, अतिरक्तस्रावून पेशंट वरही गेली असती.
अगं बाई, आता तीन महिने बाळाला अंगावर पाजायचं नाही का काय? जन्मताच बाळाचं दूध गेलं हो.
काही बोलता का हो काकू? अरे कोण बोललं दूध द्यायचं नाही? उलट पहिले सहा महिने फक्त आईचंच दूध दिलं पाहिजे असा कायदा आहे आणि त्याचे अनेक अनेक फायदे आहेत.
डॉक्टर, ते एक विचारतो, राग नका मानू, पण पुढच्या बाळंतपणात हिला पुन्हा झटक्याचा त्रास होऊ शकतो का?
पण पहिली गोष्ट लक्षात ठेवा, पाळणा कमीत कमी तीन वर्ष लांबवा, पाळणा कमीत कमी तीन वर्ष लांबवा. आणि पुढच्या प्रेग्नन्सीमध्ये ब्लड प्रेशर वाढायचा थोडा धोका आहे, पण त्यासाठी काय काळजी घ्यायची ते तुम्हाला आत्ता चांगलंच माहीत आहे.
हा अंकुशराव, होऊ द्या थोडं. <laughs> तर ऐका, पुढच्या डिलिव्हरीत हा त्रास थांबवा, पुढच्या डिलिव्हरीत हा त्रास थांबवा, पण त्याआधी पाळणा लांबवा, पण त्याआधी पाळणा लांबवा. या लेकराच्या सुरक्षिततेचे असू द्या भान, या लेकराच्या तब्येतीचे असू द्या भान, करू द्या त्याला निव्वळ स्तनपान, करू द्या त्याला निव्वळ स्तनपान.
करू द्या त्याला निव्वळ स्तनपान.
आणि बाळाला डोस द्यायचे पण विसरू नका बर का, डोस द्यायचे विसरू नका.
हा हा हा
धन्यवाद हा डॉक्टर, धन्यवाद. तुमच्यामुळं माझी बायको आणि पोरगी वाचली. धन्यवाद.
अहो धन्यवाद आमचे करू नका, आपल्या अंगणवाडी वर्करचे करा, ज्यांनी वेळेवर पेशंट आणला आणि आम्ही आई आणि बाळाचा जीव वाचवू शकलो.
अंगणवाडी वर्कर्सचा खरंच आधार, अंगणवाडी वर्कर्सचा खरंच आधार. डॉक्टरांचा कमी करतात भार, डॉक्टरांचा कमी करतात भार. रात्रंदिवस धडपडतात सगळ्या, रात्रंदिवस धडपडतात सगळ्या. करूया कौतुक वाजवून टाळ्या, करूया कौतुक वाजवून टाळ्या, करूया कौतुक वाजवून टाळ्या. हा, तर ऐका हो ऐका, हे वरचे ऐका, हे खालचे ऐका, बायांनो ऐका, बायकांनो ऐका, बुवांनो ऐका, बाप्यांनो ऐका. <laughs> काय ऐका? तेच तर हेच ऐका की आम्ही ज्या तुम्हाला आता शपथा देणार आहोत, आम्ही जी शपथ देऊ त्यातला शेवटचा शपथ, शेवटचा शब्द तुम्ही परत उच्चारायचा आहे.
हॅलो,
तर मी डॉक्टर विनायक खेडकर तुम्हाला अशी शपथ देतो की हे जे पथनाट्य आम्ही आत्ताच तुमच्या पुढे सादर केलं ते तुम्ही लक्षात ठेवणार ठेवणार.
मी डॉक्टर जयश्री मोरे तुम्हा सर्वांना शपथ देते की आम्ही डॉक्टरांचं ऐकणार
ऐकणार.
मी डॉक्टर वीणा पानट तुम्हाला शपथ देते की आम्ही रेग्युलर चेकअपला येणार
येणार.
मी डॉक्टर भाग्यश्री रांजवण तुम्हाला शपथ देते की आम्ही डॉक्टरांनी सांगितलेल्या गोळ्या घेणार
घेणार.
मी डॉक्टर जयश्री जाधव तुम्हा सर्वांना शपथ देते की आम्ही डॉक्टरांनी सांगितलेल्या सर्व तपासण्या करणार
करणार.
मी डॉक्टर धीरज कोटेचा शपथ देतो की डॉक्टरांनी आम्हाला ॲडमिट व्हायला सांगितलं तर आम्ही ॲडमिट होणार
होणार.
मी डॉक्टर श्रद्धा परितकर अशी शपथ देते की डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे सहा महिने केवळ स्तनपान करणार
करणार. मी डॉक्टर सोनाली देशपांडे अशी शपथ घेते की जर माझं गरोदर अवस्थेत बी पी वाढलेलं असेल तर मी डिलिव्हरीनंतर तीन महिने बी पी चेकअप सुरू ठेवणार.
मी डॉक्टर ललिता बजाज अशी शपथ देते की आम्ही बाळाचे लसीकरण करणार.
मी डॉक्टर श्रीनिवास गडप्पा अशी शपथ देतो की मी माता मृत्यू दर कमी करणार.
मी डॉक्टर स्वाती दंडे अशी शपथ देते की आम्ही जगात भारताचे नाव उंचावणार. आणि आता तुम्हाला सर्वांना असं विचारते की आता आम्हाला निरोप देणार? तर अशा रीतीने ही पाचा साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आरोग्य.
धन्यवाद.
धन्यवाद.
महाजन सर,
Thank you.
Kamlesh sir या ना, या.
सर एक धन्यवाद सरांबरोबर.
परत धन्यवाद, एक रिपीट धन्यवाद,
परत
परत सर एक धन्यवाद,
एक रिपीट धन्यवाद.
सर्वांचे मनपूर्वक आभार. आपण अतिशय शांतपणे हे पथनाट्य ऐकलं. मला वाटतं या डॉक्टर्सच्या सूचनांचं आपण सगळेजण पालन करूत आणि त्याबरोबरच आरोग्याची उंची वाढवण्याचा सर्वजण प्रयत्न करू. डीन साहेबांचे आणि सर्व मान्यवरांचे आभार. Thank you.